ओला कंपनीच्या बेजबाबदारपणामुळे Kolhapur आतील अनेक ग्राहकांच्या इलेक्ट्रिक दुचाकी बंद पडल्या आहेत. त्यानंतरही ओला कंपनीकडून कोणत्याही प्रकारची विक्री पश्चात सेवा मिळत नसल्यानं अनेक गाड्या गेले चार महिने उद्यमनगरातील ओलाच्या शोरूम समोर धूळ खात पडल्या आहेत. याबाबतची बातमी बी न्यूजनं नुकतीच प्रसारित केली होती. त्यानंतर आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं आक्रमक आंदोलन करण्यात आलं. बंद पडलेल्या दुचाकी गाडीची प्रतिकात्मक अंत्ययात्रा काढून ओला कंपनी विरोधात असंतोष व्यक्त केला. विशेष बाब म्हणजे ओला कंपनीकडून ग्राहकांना कोणत्याही प्रकारे दिलासा मिळत नाहीये.
ओला कंपनीच्या इलेक्ट्रिक बाईक अनेक लोकांनी खरेदी केल्या, पण सदोष बॅटरीमुळे ओला दुचाकी वारंवार बंद पडू लागल्या. त्यामुळे ओलाचे ग्राहक वैतागले. बंद पडलेल्या गाड्या ओलाच्या उद्यमनगरातील शोरूममध्ये दुरुस्तीसाठी आणल्या तरी दोन ते चार महिने त्या गाड्यांची दुरुस्तीच व्हायची नाही. त्यामुळे Kolhapur आतील ओला शोरूम बाहेर अनेक दुचाकी अक्षरशः धूळ खात पडल्या आहेत. गेल्या महिन्याभरापासून Kolhapur आतील ओलाची शोरूम बंद आहे. याबाबत नुकतीच बी न्यूजनं बातमी दाखवली होती. या वृत्ताची दखल घेत आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं ओला कंपनी विरोधात आक्रमक आंदोलन केलं. ओलाच्या दुचाकीची प्रतिकात्मक अंत्ययात्रा काढण्यात आली आणि कंपनीनं संबंधित ग्राहकांना नादुरुस्त दुचाकी बदलून द्याव्यात अशी मागणी केली. ग्राहकांना विक्री पश्चात सेवा दिलीच पाहिजे अशी भूमिका मनसेचे राजू जाधव आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी केली आहे. पण मुळात या आंदोलनावेळी ओला कंपनीचे कोणीही अधिकारी उपस्थित नव्हते. गेले महिना दोन महिना ओला शोरूम बंद आहे, त्यामुळे ग्राहकांना न्याय कसा मिळणार हा मूळ प्रश्न आहे.